PrabandhBhumi न्यूजचे 2 लाख सबस्क्रायबर पूर्ण झाल्याबद्दल प्रबंधभूमीच्या सर्व प्रेक्षकांचे आभार व प्रबंधभूमी टीमचे अभिनंदन.
आज गुरुपौर्णिमा तरी देखील किल्ला पोलीस स्टेशन जवळील संकटमोचन हनुमान मंदिर, महालक्ष्मी माता मंदिर, स्वामीनारायण मंदिरजवळ मोठ्या प्रमाणात घाण कचऱ्याचा ढीग लागल्यामुळे परिसरात दुर्गंधी वाढून नागरिकांचे आरोग्य धोक्यात येत असल्याची तसेच अतिक्रमणमुळे हा कचरा होत असल्याची तक्रार रामदास बोरसे व तरुण ऐक्य मंडळाचे कार्यकर्ते व इतर रहिवाशांनी केले आहे. यावेळी काय म्हणाले रामदास बोरसे, मनपा स्वच्छता अधिकारी, पोलीस व नागरिक, बघूया काय आहे नेमका प्रकार. प्रबंधभूमी महाराष्ट्र न्यूजसाठी महाराष्ट्र न्यूज इन्चार्ज हरीश मारू. आपल्यासोबत इथले सामाजिक कार्यकर्ते रामदास बोरसे व त्यांचे सर्व सहकारी आपण बघतो इथे उभे आहेत. काय सांगतात ते, काय सांगू इच्छित आहेत बघूया आपण. काय म्हणता रामदास बाबू?
आज गुरुपौर्णिमानिमित्त सर्वत्र मालेगावात गुरुपौर्णिमा उत्सव साजरा होत असताना एक धार्मिक स्थळाच्या मागे किंवा पुढे असंख्य प्रमाणात घाण, त्याच प्रमाणात या ठिकाणी एक मोठा डिप्पी आहे, त्या डिप्पीच्या वायरी पूर्ण उघड्या आहेत आणि इथे एवढा मोठा ॲक्सिडेंट होऊ शकतो. जर याच्यापासून शॉर्ट सर्किट झालं किंवा कोणी हात लावला तर तो माणूस दगावू शकतो. अनेक वेळा MSCBला सांगून सुद्धा दखल घेत नाही. त्यामुळे महानगरपालिका नंबर 2, महानगरपालिकेचे हे जवळजवळ 8-8, 10 दिवस कचरा उचलला जात नाही. ह्या कचरा न उचलल्यामुळे एवढ्या भागात अस्वच्छता फैलून रोगराई निर्माण होण्याची शक्यताच आहे. आता पावसाळा आहे, याच्यात तर अधिक दखल घेतली पाहिजे. पण या कचरा इथे साचण्याचं कारण म्हणजे मेन म्हणजे पोलिसांनी केलेलं अतिक्रमण. हा माल हा पोलिसांनी वेगळ्या डिपार्टमेंटमध्ये ठेवला पाहिजे, पण तो वेगळ्याकडे न ठेवता तो रोडावर ठेवतात. पोलीस जर रस्त्यावर अतिक्रमण करत असतील, पोलीस प्रशासन जर रस्त्यावर अतिक्रमण करत असतील, हा चोरीचा जप्त केलेला माल आहे, ही जनतेची प्रॉपर्टी आहे, ती सुरक्षित न ठेवता एक भंगार या स्वरूपात त्यांनी रस्त्यावर फेकलेली आहे. त्याचप्रमाणे इथे कोंडवाडा आहे, त्या कोंडवाड्यात सुद्धा हा नगरपालिकेचा कोंडवाडा आहे, इथे चांगलं वाचनालय होऊ शकतं, सर्व काही चांगल्या गोष्टी घडू शकतात. या मंडळाने अनेक वेळा मागणी केली आहे, मनपा यांना देत नाही, पण पोलीस स्टेशनने याच्यावरती कब्जा केलेला आहे काय. आणि आज मिथिला या ठिकाणी पोलिसांचं हे अतिक्रमण, महानगरपालिकेची अस्वच्छता आणि एक धार्मिक स्थळावरती जर अशी विटंबना चालत असेल तर त्याचा आम्ही सर्व स्तरातून धिक्कार करतो. अशा जर मी म्हणतो अदरवाईज ठिकाणी जर अशी अस्वच्छता झाली तर मी म्हणतो पूर्ण गाव जमा होऊन जाईल. पण आता आम्हाला कायदा हातात नाही घ्यायचा, कायद्याचा आम्ही सन्मान करतो. म्हणून आम्ही संयम ठेवून आज मितीस तुमच्या माध्यमातून पोलीस प्रशासनाला आणि महानगरपालिकेला आणि MSCBला आवर्जून सांगतो की या समस्या जर दूर नाही झाला तर या ठिकाणी तीव्र स्वरूपाचं आंदोलन उभारण्यात येईल. अजून भक्तगण इथे उपस्थित आहे, यांना किती त्रास होतो येण्यासाठी जाण्यासाठी, तुम्ही त्यांच्या भावना जाणू शकता.
या बाबतीत आपण आज संबंधित अधिकाऱ्यांना किंवा नगरपालिकेच्या संबंधित आपण कळवलं का काही? काय त्यांचं म्हणणं पडलं?
नगरपालिका आरोग्य अधिकारीला इक्बाल भाईंना पहिले फोन लावली, त्यांनी म्हणे मी ताबडतोब गाडी पाठवतो, त्याप्रमाणे त्यांनी गाडीही पाठवली. परंतु मी म्हणतो प्रत्येक टायमाला आपण पोलिसांना आवर्जून सांगत आलो की पोलीस काय हा भंगार उचलत नाही, नगरपालिका तर उचलून गेलो, ही समस्या रस्त्यावर का आली? यांनी इकडे अतिक्रमण केल्यामुळे ही समस्या रस्त्यावर आली, नाही तर येण्याची काहीच गरज नव्हती. आता MSCBला आपण सांगू शकतो का हा पोल काढून घ्या, त्यांनी दुरुस्त केला पाहिजे, तुला सुरक्षा दिली पाहिजे. इथे एखाद्याचा जीव धोक्यात येऊ शकतो आणि मग परत 20 लाख 25 लाख रुपये त्याच्या जीवाची किंमत ठरवायची का? नाही, हे चुकीचं आहे. त्यांनी जर लाखो रुपये ठिकाणी अशी गंभीर परिस्थिती आहे, ॲक्सिडेंट झाला म्हणजे सारं गाव ओरडतं, पण त्याच्या अगोदर यांना जाग येत नाही का? यांना जाग येण्यासाठी आज तुमच्या माध्यमातून आम्ही यांना सांगतो की यांनी दखल नाही घेतली MSCB, police प्रशासन आणि महानगरपालिका, तर आम्ही यांच्या विरुद्ध तीव्र आंदोलन या सर्व भाविक यांच्या वतीने छेडणार आहोत.
ओके.
मगर तुम्हारे मुकादम तुम्हारे ऐसा काय का पगार लेते, उनका काम नहीं क्या? 2 मिनट, उनका काम नहीं क्या? गाड़ी वाले बोलते हमारी हाथ नहीं, फिर हाथ कौन ठहराएगा? अभी कौन सी हाथ होना नहीं, ये बहुत हो गया ना.
चलें,
तुम्हारी दादागिरी, पुलिस की दादागिरी, अभी पब्लिक की दादागिरी क्या है फिर? जब पब्लिक दादागिरी पे उतर जाएगी तो पुलिस को भी महंगा पड़ेगा और कॉर्पोरेशन को भी महंगा पड़ेगा. इतना नहीं करना चाहिए.
पहले इधर का खींच ले.
पुलिस ऐसे
महानगरपालिकेचे इक्बाल भाई आपल्यासोबत आहे, जाणून घेऊया त्यांच्याकडनं त्यांच्या भावना. क्या बोलेंगे आप? यहाँ पे जो सब जमा हो गए, मंदिर के सामने सब कचरा है और इतना गंभीर कचरा हम लोग देख रहे हैं, क्या बोलेंगे आप इस बारे में?
रामदास काका ने मुझे फ़ोन किया इसके बारे में कि यहाँ पे कचरा पड़ा है. मैं फ़ौरन उसकी दखल लिया, अपनी घंटा गाड़ी बुलाया, ये कचरा उठाते और सीसीटीवी में हम लोग देख के जो कचरा इस यहाँ पे डालता है उसके ऊपर हम कार्रवाई नोटिस दे के उसके ऊपर कार्रवाई का कानूनी कार्रवाई करेंगे.
अच्छा, ये एक बात और है कि जैसे ये बोल रहे हैं रामदास भाऊ कि मुझे हर बार फ़ोन करना पड़ता है, तो फ़ोन नहीं करते हुए भी नगर पालिका काम नहीं किया, कहाँ पे किस कोने में किसका किस तरह से कचरा पड़ा, हम उसको उठाने की हम खुद कोशिश करें, इस बारे में क्या बोलोगे?
नहीं, इसकी हम दखल लेंगे कि कचरे काका की कंप्लेन ना आए बगैर उसके ऊपर हम काम का नियोजन कर देंगे इसका.
ठीक.
आम्ही तरुण ऐक्य मंडळाचे कार्यकर्ते. वारंवार आम्ही कंप्लेंट केलेलं आहे. इथे आम्हाला इथे डेपो नकोच आहे. हा इथं कायम कोणीतरी बळजबरी आणून डेपो टाकलेला आहे. साफसफाईसाठी आम्ही निवेदन दिलेलं आहे 100 वेळा. तिथे आम्ही आमच्या खर्चाने फरशा लावून स्वच्छता केली होती या कोपऱ्याला. पुन्हा तिथे अतिक्रमण झालेलं आहे आणि सगळा कचरा पुन्हा तिथे येऊन पडलेला आहे. आम्हाला इथे डेपो नको आहे, आम्ही अशी वारंवार विनंती करतोय आणि याच्यापुढे जर ऐकलं नाही तर आम्ही इथे आंदोलन करू.
डेपो म्हणजे कसला डेपो आहे?
कचरा डेपो झालेला आहे आणि बाजूला अतिक्रमण झालेलं आहे, त्याच्यामुळे पूर्ण इथे मंदिराच्या इथे विटंबना होत असते कायम. आम्हाला या सगळ्यांचं कुठेच काही आम्हाला अतिक्रमण नको, आम्हाला इथे स्वच्छता करून पाहिजे. इथे पानपोळी पण आम्हाला करता येईल पुढे आणि सार्वजनिक स्वच्छता पण ठेवता येईल.
ठीक.
ये अतिक्रमण के खिलाफ भी तो हम कार्रवाई करेंगे.
क्या करेंगे कार्रवाई? कार्रवाई किस तरह की कार्रवाई?
ये अतिक्रमण हटाने की कार्रवाई करेंगे.
अतिक्रमण हटाने की.
कोणता अतिक्रमण है वो भी बोलो. किल्ला पोलीस गाडी बोलो.
अतिक्रमण जिसने भी किया है पुलिस स्टेशन वाले, तो उसके भी के लिए कार्रवाई करेंगे.
किसने किया? पुलिस ने किया हुआ अतिक्रमण निकालेगा ऐसा बोलो. पब्लिक ने नहीं किया, पब्लिक ने नहीं किया, पुलिस ने किया हुआ अतिक्रमण हम निकालेंगे. ये पोलीस स्टेशनला चला. आले का या गाड्या? आणि ती रिक्षा, ही एक जप्त केलेली गाडी.
कोणती ह्याच ना सगळ्या?
हा, ही तुम्ही जप्त केलेली गाडी आहे तिकडे ते बघा. आणि नगरपालिका तो जो कचरा पडतो, नगरपालिका म्हणते आम्हाला उचलता येत नाही.
कोणता तो कचरा का ह्या गाड्यांमुळे त्यांना उचलता येत नाही असं?
हा, तो तो तिकडे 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 मधी त्या भागात, इकडे नाही तिकडे तो कचरा पहा, त्या ब्रॅकेटिंगच्या खाली कचरा आहे. ठीक आहे, हा हा तुमचाच माल आहे ना, म्हणजे पब्लिकचा आहे पण तो जप्त केलेला आहे.
आता हे बघ, मागे सगळे कचरा ना.
बघा हे बघ, आता सांगा कॉर्पोरेशन कसं काय काम करणार? मग लोक याच्यावर टाकतात. आता तुम्ही मगाशी बघितलं आता भरपूर प्रमाणात कचरा होता. हा मग आणि बाजूला मंदिर आहे, पवित्र स्थान आहे, आज गुरुपौर्णिमा आहे.
ठीक आहे, सरांशी बोलून तुम्ही सांगितलं तर मी सरांशी बोलून घेते आणि आजच्या आज त्यांना सांगा.
नाही सरांशी बोलतो, तुम्ही आले त्याच्याबद्दल धन्यवाद. तो विषय नाही, तो विषय नाही, तुम्हाला निदर्शनात आणून दिलं, आलं लक्षात.
आपला SP office आहे तिकडे, खूप मोठं ग्राउंड आहे. त्या हा मुद्देमाल आपला तिथे जाऊ द्या ना.
तिकडे ठेवलं पाहिजे, तिकडे ठेवायला, तिथे तुमची सोय होईल तिकडे करा.
हा सिटी पोलीस
आम्ही म्हणत नाही का इकडे, पण इथे नको, इकडे नको ताई, बरं का.
नाही नाही, ठीक आहे, चालेल, काय प्रॉब्लेम नाही. फक्त ह्या पूर्ण आणि ह्या समोर.
हा हा, आणि ते आणि ते बस तेवढं काढून घ्या, हे अतिक्रमण काढून घ्या.
चालेल चालेल, मी सरांशी बोलते. सरांना चालेल.
एक तर पहिले ते पोलीस स्टेशन कंजेस्टेड जागेवर आहे.
हो इकडे या.
मग आम्हाला इथे स्वच्छता करता येईल. बरोबर आहे, बरोबर आहे की नाही?
हाँ, ये निकालने के बाद हो जाएगी ना पूरी साफ सफाई?
नहीं, साफ सफाई तो रेगुलर होती रहती है अपनी यहाँ पर.
ये नहीं होती रेगुलर, ये तो हर दिन रहता है ऐसा. ये तो सिर्फ बहाना है, लेकिन ये जो होता है ना कचरा, वो हर टाइम रहता है.
हाँ, सुनो सुनो सुनो, अरे तुम उनके पीछे और वो उनका, ऐसा मत करो.
अभी ये इसका तो सिर्फ बहाना बन गया, लेकिन ये कचरा भी नहीं उठाते.
हाँ, ये बहाना ऐसा होगा, उनका भी कहना है.
आप रोज घूमते इधर.
हाँ, नहीं, बराबर है, उनको मालूम है ना.
हा, ते म्हणजे तो कचरा रोज असतोच ना.
आपको मालूम है, आपको
हा, म्हणजे हे ठीक आहे, हे तुमचं म्हणणं एकदम बरोबर आहे की जसं हे जे अतिक्रमण वगैरे हे बरोबर आहे, पण जे कचऱ्याचं आहे ना, आता हा कचरा तर रोजच असतो ना.
उन्होंने वो भी नागरिक, उन्होंने भी बोलना चाहिए. बरोबर.
रोज आप रोज घूमते.
म्हणजे यांनी हा कचरा तर निदान तुम्ही हे नाही, पण हा कचरा तर उचलला पाहिजे ना तुम्ही.
क्या बोल रहे इसके ऊपर, क्या बोल रहे तुम? तुम तो बोले ना मैं उनके ऊपर केस कर दूंगा, तुम फिर अभी बोलो ना.
नहीं, मैं का कुछ बोला केस करने का?
तुम बोलो अतिक्रमण हटाने का बोले ना तुम. हाँ?
कुछ भी बोले का तुम यार,
अरे तुम बोल रहे ना अतिक्रमण, क्या बोले वो बोलो ना.
के हिसाब से आप कर सकते हैं, जवाब देना तो वो हमारा काम है, वो कुछ
बस का कुछ तू
हाँ, वो भी तुम्हारे ऊपर
नहीं ऐसा
हम थोड़ी बोले केस
केस कर सकते, वो भी
बोलेंगे
करने का,
तुम्हारे ऊपर केस कर
और हम करेंगे,
ऐसा
सकते
ऐसा थोड़ी रहता.
मत.
हैं. कॉर्पोरेशन का काम नहीं है क्या?
हटा देंगे अतिक्रमण बोल के हटा देंगे
तो फिर कायदे से हटाएंगे क्या गैर कानूनी हटाएंगे? जिसका पब्लिक का माल यहाँ पे जब्त है उसको नोटिस देंगे. आप किसको नोटिस देंगे बोलो ना. अभी अभी कानून की भाषा करो आप.
एक तो तुम्हारी कॉर्पोरेशन उनको पुलिस स्टेशन को जगह भी देती नहीं.
2 मिनट बोलो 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 इकबाल भाई बोलो, किसको नोटिस देंगे? ये गुलाब के फूल निकलने वाले हैं क्या? अगर रोगराई बढ़ गई, अभी नासिक में क्या प्रॉब्लम चालू है, क्या चालू है बताओ ना तुम. देखो ये मलेरिया, ये फ्लू, ये सब बच्चे के वास्ते हानिकारक है.
कल करवाते हैं,
और ये व्यापारी बैठे, डॉलर एरिया है, सब टैक्सी वाले, ये देखो यहाँ पे भी वही प्रॉब्लम है. देखो हर शहर में पूरा उछल देखो, ये देखिए, देखो देखो यहाँ से वहां तक गटर जाम है. ये कितने दिन से गटर जाम है. हो ताई, मी काय म्हणतो, 2 मिनट बोलो, कितने कोटी का ठेका है?
कल करवाए सही.
अभी कितने कोटी का निकलने वाला है ठेका? अरे क्या लूट रहे मालेगाव को, हाँ?
यांचे कर्मचारी पगार घेताना कशाचे घेता मग?
फिर काय को मुकादम को तुम ऐसा ही मुकादम क्या करते आपके? बोले तुम्हारा काम है, मेरा काम नहीं.
कल करवा तो ये कल ये निकालने वाला है ना, कल निकालने वाला है कल.
हाँ, हर जगह ये प्रॉब्लम है, हर जगह पूरे शहर के अंदर ये प्रॉब्लम है. वो ठेकेदार खाली लोटा ले जाता है यहाँ से. चारों तरफ लूट मची है. ये बंद करो, अगर रोग राई बढ़ गई ना तो लोग मरेंगे, फिर नासिक ऐसी पोजीशन हो जाएगी. हाँ? हम जाए तो जाए का, अभी किसके पास जाओ? बांग्ला
आपण बघू राहिलो, हे मोकाट जनावरं सुद्धा इथे या पोलीस स्टेशनच्या समोर आहेत मोठ्या प्रमाणात.
लेना पगार
महानगरपालिकेचे इक्बालभाई यांनी लगेच कर्मचाऱ्यांना बोलवून इथे घंटागाडी बोलवलेली आहे आणि घंटागाडीमध्ये हा कचरा टाकतायत.
सर्वांच्या दादागिरी आहे, पोलिसांची दादागिरी, नगरपालिकेची नेत्यांची दादागिरी, बोललं तर म्हणे नारद मुनी.
प्रश्न हा आहे की यांना कळवल्यानंतरच आलं पाहिजे का यांनी स्वतः पण दखल घेऊन घंटागाडीने इथे आलं पाहिजे, हा एक मोठा विषय आहे. त्यानंतर नगरपालिकावाल्यांनी इथे येऊन हा कचरा उचलून आता इथे स्वच्छता केली आहे. परंतु प्रत्येक वेळेला प्रॉब्लेम आल्यानंतर लोक फोन केल्यानंतरच का बरं साफसफाई होते, नंतर का दखल घेतली जाते, ही अगोदरच का लक्ष देत नाही, हा प्रश्न मात्र इथे खूप महत्त्वाचा उभा राहतो.
ताज्या व महत्त्वाच्या बातम्या बघण्यासाठी प्ले स्टोअरवर जा, PrabandhBhumi ॲप डाउनलोड करा व या धावपळीच्या जीवनात अपडेट रहा.